रामकृष्ण हरी. मी हरिभक्तपरायण संतोष महाराज माने, मुक्काम दाटेगावकर.
मी दाटेगावचा पोलीस पाटील आहे. मी पदाव्यतिरिक्त मी या गावचा एक नागरिकसुद्धा आहे.
मी सीताराम दाजी माने, तंटामुक्ती अध्यक्ष प्लस ग्रामपंचायत सदस्य प्लस सेवा सोसायटी सदस्य.
आम्ही सर्व गावकरी मंडळी दाटेगावकर सर्वजण दर रविवारी गाव स्वच्छ साफसफाई करतो.
2019पासून ग्राम स्वच्छता अभियान जो काही कार्यक्रम आहे, सर्व दाटेगाव ग्रामस्थाच्या वतीनं एकजुटीनं आणि एकात्मतेच्या भावनानं.
तरुण व काही वयस्कर वृद्ध सर्वजण एका जागी मिळून पूर्ण गाव स्वच्छ करतोय.
जे श्रमदान आहे ते आज 2019 पासून हा अविरत चाललेला श्रमदान आहे. आम्ही मुख्यमंत्री समृद्ध अभियान हे आत्ता आलेलं आहे, पण हे अभियानाच्या अनुषंगाने काम न करता हे गावाची स्वच्छता राहायला पाहिजे, गावाचं आरोग्य चांगलं राहायला पाहिजे.
जसं आम्ही करतो तसं आणखीन कुठल्याही गावानं करावं अशी आमची इच्छा आहे.
ए भाऊ, अरे घे की एक झाडणी हातात.
काळ्या आईची मायेची राखण करजी, सूर्या चंद्रा परी स्वराज उभारजी.
सोडून तुलाज मातीला तू जाग, उधळू दे आज उरी.
उजाडू दे आज साकड हे माग, होऊ दे पहाट नवी. आता होऊन जाऊ दे साऱ्या जगाला पाहू दे, पडू दे पाऊल पुढं. जरी काट पायाखाली लाख येळा येऊ दे, पडू दे पाऊल पुढं. मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून. दाटला जरी अंधार एकजूट होऊ आज, दिवा देऊ तेज धावर. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी.
सागरे मग प म ध म नि नि सा, स रे नि ध म प ग म ग रे सा रे नि सा.